महोत्सव संपूर्ण चार दिवस झालेत आज आणि तुम्ही जेवणाचा प्रोग्राम आज ठेवलेला आहे, तर अं, नवरात्र महोत्सव मध्ये काय ठेवलेलं नाही आणि आज का ठेवलेलं आहे?
कारण की आमचा पंचवीस वर्षापासून कार्यक्रम हा कोजागिरी पौर्णिमालाच असतो, त्यामुळे आम्ही कोजागिरी पौर्णिमाला कार्यक्रम.
बरं, प्रत्येक वर्षी असंच करताय का तुम्ही?
हा, प्रत्येक वर्षी पंचवीस वर्ष झाले असाच कार्यक्रम.
आणि जेवणाचा कार्यक्रम कसा असतो की काही स्थायिक लोकांसाठीच असतो की जेवढे नागरिक येतील या ठिकाणी जेवण्यासाठी तेवढ्या नागरिकांसाठी असतो का कसा जेवणाचा प्रोग्राम कसा असतो?
जेवढे जेवढे नागरिक येतील तेवढ्यांसाठी असतो.
बर, आणि हे नियोजन कसं लावताय तुम्ही न, अं, क- कशा पद्धतीने नियोजन अं, केलं जातं या जेवणात?
म्हणजे मंडळातर्फे आम्ही जमा करतो वर्गणी आणि थोडीफार बाहेरून पण व्यापारी संघटना मदत करतो.
बर, हे तुमचं पूर्ण किती जणांची टीम आहे या ठिकाणी उपस्थित किंवा या ठिकाणी काम करण्यासाठी पूर्ण उपस्थित किती टीम आहे?
पंचवीस ते तीस जणांची टीम आहे.
बर, आता देवी तुम्ही किती दिवसापासून बसवतात या ठिकाणी?
पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष. बर, अं, काय सांगताल तुम्ही, आज मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या ठिकाणी बघितलं तर भरपूर लोक येतात जातात जेवण करतात.
दोन हजार.
असं काही बंधन नाही की या ठिकाणी काही स्थायिक लोकच तेच जेवण करून जातील असं काहीच नाही. रस्त्याने कितीतरी पब्लिक या ठिकाणी अं, येते जाते आणि प्रत्येकाला जेवण पोटभर जेवण करतात लोक जातात. काय सांगताल तुम्ही या गोष्टीबद्दल? कसं नियोजन लावताय तुम्ही या गोष्टी?
गेल्या पंचवीस गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही जय मातादी नवरात्र उत्सव समितीमार्फत आम्ही हा उपक्रम दरवर्षी राबवतो आणि पंचवीस वर्षापासून आमचा म्हणजे हा कोजागिरीचा कार्यक्रम जो असतो मोठा जेवणाचा कार्यक्रम, तो इतका भव्यदिव्य मोठा असतो.
हम्म.
आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून संध्याकाळी आठ जरी वाजले आम्हाला शेवटपर्यंत जेवण जेवत तो पण आमचा कार्यक्रम सुरू असतो.
बर, अध्यक्ष कोण आहेत?
आमचे प्रदीप बापा खोड अध्यक्ष ह्यावरचे, उपाध्यक्ष भूषण दहीवाले, सचिव अशोक हरणमारे, कोषाध्यक्ष संतोष दराडे.
बर, उपाध्यक्ष वगैरे काय कसं? हम्म. काय सांगताल सर तुम्ही या ठिकाणी तुमच्या हातामध्ये माईक दिसतंय आणि तुम्ही या पूर्ण याच्यावरती कंट्रोल करताय, काय सांगता तुम्ही या गोष्टी?
कसं आहे, आता आमची जी कमिटी आहे तर इकडं तिकडं काय अन्नाचं वाटोळ होऊ नये किंवा मग व्यवस्थित बसावं लोकांनी किंवा बसण्याचं नियोजन हे ते सांगण्यासाठी थोडं.
हा, बर बर, तुम्ही ते नियोजनाची तयारी करताय, समजा लोकांना सांगताय कुठं जास्त प्रमाणात वाढू नका, आ, आ, जेवणाची नासधूस करू नका, अन्नाची नासधूस करू नका, याप्रमाणे तुम्ही सांगताय लोकांना.
हां.
सन दोन हजार दोन पासून दोन हजार पासून आम्ही जय माते नवरात्र उत्सव माध्यमाच्या माध्यमातून आम्ही पंचवीस तीसचे मुलं आमची एक कमिटी तयार केली. आम्ही त्या दोन हजार सालीपासून आजपर्यंत आमची कमिटी ती अशी सोबत आहेत. आणि दरवर्षी आम्ही नवरात्र उत्सव स्थापना करतो.
काय तुमच्या कमिटीचं नाव काय आहे?
जय मातादी नवरात्र उत्सव समिती, अंबिका चौक, शाहूनगर, बीड.
बर.
व आम्ही दरवर्षी एक काहीतरी वेगळा कार्यक्रम बघायचा प्रयत्न करतो, पण ह्या वर्षी पावसामुळे बरंचसं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आम्ही जे आमचा कार्यक्रम ठेवला होता खेळ पैठणीचा, तो कार्यक्रम आम्ही रद्द केला आहे.
तो पण कार्यक्रम आमचा आज होणार होता, पण आम्ही दुष्काळ जे ओला दुष्काळ पडलेला आहे आज बीड जिल्ह्यात, महाराष्ट्र, आपल्या मराठवाड्यात, त्या कारणास्तव आम्ही तो कार्यक्रम रद्द केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचे पैसे जे खर्च होतील ते आम्ही ह्या कार्यक्रमात लावलेले आहे.
बरं, आता पूरग्रस्तामध्ये भरपूर लोकांची नुकसान झालेली, शेतकऱ्यांचे नुकसान झालेले, सामान्य माणसाची पण नुकसान भरपूर झालेले. आता तुमच्या टीम कडून काही फुल ना फुलाची पाकळी म्हणून काही तुम्ही असं मदत कार्य काही केलेलं आहे का?
मग आमच्या जो कार्यक्रमाचा खर्च होता का तो खर्च आम्ही एखाद्या गावातील जे जी शेती शेती सगळी वाहून गेलेली आहे, त्याचं काहीच उरलेलं नाही, त्या शेतकऱ्याला आम्ही आमच्या मंडळातर्फे त्यांना आम्ही मदत करणार आहोत.
हम्म. हा, ठीक आहे. तुमच्या जे मंडळाचे अध्यक्ष असतील त्यांच्या नियोजनाच्या हिशोबाने ह्या गोष्टी होणार आहेत.
हो,
बरं, ठीक. आणखी काय सांगताल सर तुम्ही या ठिकाणी? आता किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे? झाला चालू किती वाजल्यापासून चालू झालेला सकाळी जेवणाचा कार्यक्रम आणि किती वाजेपर्यंत चालणार आहे?
सकाळी बारा वाजल्यापासून जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. संध्याकाळी आम्ही पाचचा टाइम दिलेला आहे, पण जो पण लोक येत राहतील तो पण आमचा कार्यक्रम चालू राहील.
हम्म. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पूर्ण जेवणाचा कार्यक्रम. आणि या ठिकाणी व्यवस्था कुठे केलेली तुम्ही? जेवणाची जे स्वयंपाक बनवण्याची व्यवस्था वगैरे असते ती कुठे केलेली आहे?
ते ते पेंडॉलच्या बाजूलाच आम्ही इथं अं, सारंगर यांचा गाळा आहे, ते आम्हाला प्रत्येक वर्षी सारंगर आम्हाला सहकार्य करतात.
हा.
जागा वगैरे, लाईट वगैरे नाही का, गाळा असेल समजा स्वयंपाकाला, पावसामुळे त्यांनी यावेळेस आम्हाला गाळा दिलाय, गाळ्यामध्ये सगळे आम्ही सोय केलेली आहे जेवणाची, स्वयंपाकाची.
हम्म.